Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. इंदापूर पंचायत समितीच्या बालविकास प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ यांचा पुन्हा नवा कारनामा. पंचायत समिती बालविकास प्रकल्प इंदापूर येथील प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ यांचा भ्रष्टाचार. उरळी कांचन येथील बालविकास प्रकल्पातील वरिष्ठ अधिकारी खात्रीशीर व नियमांचे तंतोतंत पालन करून इंदापूर तालुक्यातील काटी येथील महिलेची मदतनीस म्हणून नियुक्ती करतात, तर इंदापूर बालविकास प्रकल्पातील भ्रष्ट प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ हे त्या महिलेचे ऑर्डर रद्द करतात. खरोखर इंदापूर प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ यांना हे अधिकार आहेत का? अमोल मेरगळ यांनी सूडबुद्धीने तर ही ऑर्डर रद्द केली नाही ही ना? इंदापूर पंचायत समितीच्या बालविकास प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ व त्यांचे दोन सवंगडी हऱ्या नाऱ्या यांचे अनेक कारनामे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत. बालविकास प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ हे नेहमीच महिलांना अर्वाच्य भाषेत बोलतात. महिला या स्वतःच्या नोकरीसाठी हे सर्व सहन करतात. पाहूयात थेट ज्या महिलेला मिळालेली ऑर्डर रद्द करण्यात आली ती महिला काय म्हणतात ते त्यांच्या तोंडून. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
नमस्कार, मी ऋतुजा अभिजित राऊत. मी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज केला होता. त्यात माझे सिलेक्शन झाले व मला 17/2/2025 रोजी ऑर्डर देण्यात आली. ऑर्डरसोबत 1 मार्च 2025ला रुजू होण्याचे रुजूपत्रही माझ्याकडून लिहून घेण्यात आले. नंतर आम्हाला 18/2/2025 ते 27/2/2025 या कालावधीमध्ये पैशाची मागणी करण्यात आली व 28/2/2025 रोजी परव्यक्तीच्या हस्ते पत्र मिळाले. त्या पत्रात मला कोणतीही कल्पना न देता माझी नियुक्ती रद्द केली असे मला समजले. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प 1 इंदापूरचे अधिकारी अमोल मिरगळ व त्यांचे सहकारी क्लार्क कुदळे यांनी माझी जाणीवपूर्वक निवड रद्द केली. तर त्यांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व मला न्याय मिळावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.